मनोज जरांगे पाटलांमुळे या तपासाला गती आली. ज्ञानेश्वरी मुंडे. आज बीडमध्ये परळी येथील मयत महादेव मुंडे यांना न्याय देण्यासाठी आणि पुढील लढाई कशी लढायची यावर चर्चा करण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठकीचं आयोजन करण्यात आलं. या बैठकीला सर्व समाजातील नागरिकांनी यावं असं आवाहन देखील करण्यात आलं होतं. तर याच बैठकीसाठी मयत महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे देखील बीडमध्ये आल्या आहेत. यावेळी त्यांनी बोलताना म्हटलं आहे की मनोज जरांगे पाटलांचे मोठेपण म्हणावं लागेल की त्यांनी आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त एका सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तीला न्यायासाठी बैठकीचं आयोजन केलेलं आहे. आज सर्व समाजातील नागरिकांना आवाहन केलं आहे, त्यामुळे आम्ही देखील या बैठकीसाठी आलो आहोत. या पुढचा लढा मनोज जरांगे पाटलांच्या माध्यमातून लढवला जाणार आहे. या लढ्याला विषप्राशन केल्यानंतर गती आलेली आहे. चौकशी सुरू आहे. मुख्यमंत्र्यांची भेट झाली. जितेंद्र आव्हाड यांनी देखील लक्ष घातले, सुप्रिया सुळे यांनी देखील लक्ष घातले आणि हे सगळे मनोज जरांगे पाटलांमुळे झाले आहे असं म्हणत त्यांनी यावेळेस प्रतिक्रिया दिली आहे.
हा, जेव्हा मनोजदादांनी मुख्यमंत्री साहेबांचा त्यांच्या ओ एस डीला बोलून आम्हाला जेव्हा तारीख दिली आणि आम्ही मुख्यमंत्री साहेबांची आम्हाला दोन दिवसातच त्यांनी तारीख मिळवून दिली मुख्यमंत्री मनोजदादांनी. तर मग आम्ही मुख्यमंत्री साहेबांना भेटला तर आमची सकारात्मक भूमिका झाली त्यांच्यासोबत. म्हणजे आम्हाला इतका मुख्यमंत्री साहेबांनी टाइम दिला की स्वतः आम्ही सगळी आमची एकवीस महिन्याची व्यथा सांगितली तरी आम्हाला मुख्यमंत्री साहेबांनी अजून म्हणजे असं काही त्यांनी हे नकारात्मक भूमिका आम्हाला त्यांची दिसलीच नाही. त्यांनी सगळं लगेच लगे लेखी लिहून एस पी सरांकडे ते आदेश पाठवले की पंकज कुमार सरांची, पुन्हा सपकाळ सरांची आणि साबळे सरांची नियुक्ती एस I T मध्ये करा आणि जेवढी पोलीस यंत्रणा लागेल बीड जिल्ह्याची तेवढी ह्या एस I टीला द्या. आणि त्यांनी जर म्हणले की कुठं आम्हाला गरज आहे, एस पी सरांना डायरेक्ट कॉल केला मुख्यमंत्री साहेबांनी आणि डायरेक्ट एस पी सरांना बोलले की जेवढी यंत्रणा आपल्या बीड जिल्ह्याची तुमच्या बीड जिल्ह्याची लागते तेवढी या केसमध्ये लावा आणि आरोपींना तत्काळ अटक. जे दादांनी जे दादांचे मोठे पण म्हणावं लागेल की त्यांचा आज वाढदिवस असताना त्यांनी एका गरीब कुटुंबाला न्याय भेटण्यासाठी त्यांच्या नेतृत्वाखाली ती बैठक आयोजित केली आहे. त्या बैठकीत सगळ्यांना निपक्षपाती सगळ्यांना बोलवलं आहे दादांनी. आणि म्हणजे त्या बैठकीमध्ये न्यायाच्या लढ्याचा पुन्हा कसा वेग म्हणजे पुढं काय काय करावं लागेल हे दादा आज सांगणार आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पण न्यायाचा लढा चालूच ठेवणार आहोत.
ताई, आपण मुंबईला जाऊन आलात, त्यानंतरच या केसमधलं जी गती लागलेली आहे, तुम्हाला काही बोलणं झालं वरिष्ठांशी?
म्हणजे मा ह्या केसमध्ये गती केव्हा झाली, जेव्हा मी विष विष प्राशन केलं त्यावेळेस जरा प्रशासन हा प्रशासनाने जोर घेतला. जितेंद्र आव्हाड साहेबांनी लक्षवेधी मांडली विधान भवनात, प्रकाशदादा सोळंके यांनी मांडली. त्याच्यावर मुख्यमंत्री साहेबांनी दिलं की कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. तरी पण मला थोडंसं बेचैनच होऊ लागलं की तिथं विधान भवनात मांडून बी काही आपल्याला न्याय मिळू शकत नाही असं मला वाटलं. मग मी दादांना आवाज दिला की दादा मला तुमच्या ह्या न्यायाच्या लढ्यात तुमची गरज आहे. मग दादांनी मला, मी दादांना पहिला प्रश्न केला की मला मुख्यमंत्री साहेबांशी भेटायचं आहे. मग दादांनी मला मुख्यमंत्री साहेबांची भेट बी घडवून दिली. आज व्याप व्यापक बैठक बी ठेवली आहे. आता म्हणजे सुप्रियाताईंनी बी संसदेत हा विषय मांडला. सुप्रियाताईंनी म्हणजे देशामध्ये ह्या गरीब दोन कुटुंबाचा आवाज उठवला आहे. म्हणजे सगळ्याच सहकार्य आहे आपल्याला या न्यायाच्या लढ्यामध्ये आमच्या दोन कुटुंबांसाठी. जे आमच्यावर अत्याचार झाला आहे ते सगळ्यांना, एवढी महाराष्ट्र जनता आहे ते आपल्या पाठीशी आहे. त्यामध्ये श्रेय म्हणलं तर मनोज दादा ना यांना मी दे देऊ इच्छिते, कारण मला त्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घडवून दिली आणि मुख्यमंत्री साहेबांना मी माझी व्यथा सांगितली, एकवीस महिन्याचं कसं झालं आहे, काय झालं आहे. म्हणजे मला एकदम पोलीस प्रशासन हसना हसण्यात आलं एवढं पण मी त्यांना सांगितलं. मग त्यांनी तत्काळ सगळ्या अधिकाऱ्यांची बदली करून ह्या एस I टीमध्ये दिली आहे.
ताई, तुम्ही
Bureau report, S B N Marathi, Beed.